नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान अमरावती लोकसभेची जागा ही शिवसेनेची आहे, त्यामुळे मी अमरावतीमधून निवडणूक लढणार आहे. एनडीए युतीमध्ये असताना आठ वेळा या जागेवर शिवसेनेचाच उमेदवार निवडणुकीला उभा होता. खासदार नवनीत राणा यांना वाटेल ते बोलायची सवय आहे, त्यांच्यासारखी बोलण्याची सवय आम्हाला नाही, अशी ठाम भूमिका शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि माजी खासदार आनंदराव अडसूळ यांनी माध्यमांशी बोलताना मांडली. गेल्या काही दिवसांपासून महायुतीमध्ये शिवसेना आणि भाजपमध्ये काही लोकसभा मतदारसंघाच्या जागांवरून रस्सीखेच सुरू आहे. यामध्ये अमरावती आणि कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग जागेवरून अधिकचा तणाव निर्माण झाला आहे. अमरावतीचे विद्यमान खासदार नवनीत कौर राणा यांनी आपल्यालाच भाजपाकडून ही जागा मिळेल असा दावा केला असून अडसूळ पिता पुत्र आमचा प्रचार करतील असे जाहीर केले आहे. त्यांच्या या दाव्याबाबत आनंदराव अडसूळ यांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले, कपड्याच्या आतमध्ये सर्वच नग्न असतात, मात्र राजकारणामध्ये काही लोक कपड्याशिवायही नग्न असतात. नंगे से तो खुदा भी डरता है. त्यामुळे राणा दाम्पत्याच्या विधानावर आम्ही प्रतिक्रिया देणार नाही. एवढंच नाही तर अमरावती लोकसभा मतदारसंघ हा भाजपाचा कधीही नव्हता. नवनीत राणा भाजपामध्ये गेले तरी त्यांना हा मतदारसंघ मिळणार का असा प्रश्न आहे. आम्ही मात्र आमचा दावा सोडणार नाही. आम्ही कुठल्याही परिस्थितीत इथूनच निवडणूक लढविणार असा निर्धार अडसूळ यांनी व्यक्त केला आहे. शिवसेना हा पक्ष मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आहे. आम्हाला चिन्ह आणि पक्षाचे नाव मिळाले आहे, त्यामुळे आम्ही कुणासाठी तरी मतदारसंघावर पाणी सोडून शिवसेनेचे नाव घालवायचे नाही. दरम्यान लोकसभेची आचारसंहिता लागण्यापूर्वीच नवनीत राणा यांच्या जात प्रमाणपत्राचा निकाल लागेल अशी अपेक्षा आनंदराव अडसूळ यांनी व्यक्त केली आहे. आमच्याच बाजूने निकाल लागेल अशी आमची अपेक्षा आहे, असं देखील अडसूळ यांनी म्हटलं आहे. उच्च न्यायालयाने एकशे आठ पानांचा निकाल दिला असून नवनीत राणा यांचे सातही प्रमाणपत्र खोटं असल्याचे सिद्ध झाले आहे, असेही यावेळी अडसूळ म्हणाले.